हाय फ्रेंड, माझं नाव प्रेरणा आहे. माझं वय पंचवीस वर्षे आहे. माझ्या लग्नाला तीन वर्षे झाली होती. माझ्या नवऱ्याचा हॉटेलचा बिझनेस होता. लग्नाच्या आधीपासून व लग्नानंतर देखील माझ्या नवऱ्याची सारं सारं लक्ष त्याच्या व्यवसायाकडेच असायचं. घरामध्ये सुंदर बायको आहे, तिच्याबरोबर आपण काही वेळ घालावा असा विचार त्याच्या मनात कधीच येत नसे. त्यामुळे मला पैशांची काही कमी नव्हती. यामुळे मला पैशांची काही कमी नव्हती. पण मला या वयात जे सुख मिळायला हवं होतं ते मात्र अजिबात मिळत नव्हतं. यामुळे मी स्वतःला आरशात बघायचे आणि खूप नाराज व्हायचे. रात्री माझा नवरा खूप उशिरा यायचा, तोपर्यंत मी झोपलेली असायची. मला वाटायचं झोपेमध्येही त्यांनी खूप मजा करून घ्यावी, पण तो खूप दमून यायचा आणि तसाच झोपी जायचा. रोजच्या या जीवनाला मी खूप वैतागली होती, कारण जे मला मिळायला हवं होतं ते मात्र मिळतच नव्हतं. या बाबतीत मी माझ्या नवऱ्याला खूप बोलायची, पण तो ऐकल्यासारखं करायचा आणि पुन्हा तसंच वागायचा. माझ्या मैत्रिणी व माहेरकडचे लोक मला सारखं विचारायचे, तुझ्या लग्नाला तर इतकी वर्षे झाली आहेत, पण तुला अजून अपत्य का होत नाही? मी खोटं खोटं म्हणायचे, अपत्य आम्हाला सध्या होऊ द्यायचंच नाही. पण माझ्या मैत्रिणी म्हणायच्या, अगं बाई, सुरुवातीला एखादा एकदा एकदा होऊ दे, मग नंतर काय गॅप घ्यायचा ते घ्या. माझ्या आईबाबांनाही वाटायचं आपल्या मुलीला काहीतरी अपत्य व्हावं, पण याला सर्व कारणीभूत माझा नवराच होता. तो त्या कामाला खूप आळशी होता. दमून आला की तो मुद्दाम झोपी जायचा. यामुळे माझी शारीरिक भूक एखाद्या तरुण पोराकडून पूर्ण करून घेणार होते, कारण एकदा का वय निघून गेलं तर त्याला काही अर्थ राहणार नाही. यामुळे मी असा जोडीदार त्या कामासाठी शोधत होते. आमच्या हॉटेलमध्येच कामाला असणारा एक कमी वयाचा जाडजूड मुलगा एके दिवशी आमच्या घरी आला होता. तेव्हा घरात मी एकटीच होते. तो मुलगा खूपच देखणा होता. त्याला पाहिल्या पाहिल्या मला वाटलं याच मुलाकडून आपली ती इच्छा पूर्ण करून घ्यावी. त्याचंही लग्न झालेलं नव्हतं. तो आल्यावर बराच वेळ माझ्याकडे पाहत होता. मला त्याने मागून पुढून पाहून घेतलं होतं. तेव्हा मी ओळखलं होतं ह्या कामासाठी तो खूपच उत्साही दिसतोय. त्याचं त्याचं काम झाल्यावर मी त्याला घरात बोलावले आणि माझ्या नवऱ्याविषयी सर्व हकीकत सांगितली. तेव्हा त्याला वाटलं आता नक्की आपल्याला संधी मिळणार आहे. त्या कामासाठी त्यांनी मला होकार दिला होता आणि आमच्या दोघातील संबंध कोणालाही न सांगण्याचा सांगण्याचं वचन मी त्याच्याकडून घेतलं होतं. त्याची पहिलीच वेळ होती, पण मी त्या कामासाठी खूपच उत्साही झाले होते, कारण लग्नानंतर मला पाहिजे तसं ते सुख मिळालंच नव्हतं. थोड्या गप्पा झाल्यावर मी त्याला आमच्या बेडजवळ आणले. आमचा उंच आणि मोठा बेड पाहून त्याला खूपच नवल वाटलं. त्याचं वेळेवर त्यांनी मला त्याच बेडवर त्यांनी मला दोन तास चांगलंच खेळवलं होतं. त्याचा तो उत्साह फारच होता. त्यामुळे प्रत्येक दहा पंधरा मिनिटांनी तो त्याची मजा घ्यायचा. बरेच दिवस बरेच दिवस मला ते सुख मिळत नव्हतं म्हणून तो तेलाचा वापर करत होता. पहिल्या दिवशी त्यांनी तेल लावून माझा चांगलाच उपभोग घेतला होता आणि तोही तितकाच समाधानी झाला होता. नंतर त्याला मी रोज दुपारी हॉटेलहून बोलून घ्यायचे आणि बराच वेळ त्याचा त्याला चान्स द्यायचे. माझ्या नवऱ्याने न दिलेलं सुख मला त्याच्यापासून उपभोगायचं होतं आणि थोडं टेन्शन फ्री राहायचं होतं. म्हणून पुढे बरेच दिवस मी त्याला ती संधी देत होते. त्यानेही वर्षभर मला खूप वापरून घेतलं होतं. शेवटी मला आनंदाची बातमी मिळाली आणि तेव्हा मी त्याच्या त्याच्याशी संबंध कमी करून टाकले होते. कारण होणारे अपत्य आणि त्याची मला खूप काळजी घ्यायची होती. कारण तेच अपत्य आमच्या घराचा वारसा पुढे चालवणार होतं.